नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप मोठं आणि पवित्र महत्त्व दिलं गेलं आहे. वर्षभरात 24 एकादशी येतात, पण कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. ही एकादशी अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात, म्हणजेच चातुर्मास संपतो. जसा आषाढी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, तसंच या कार्तिकी एकादशीला ते पुन्हा जागृत होतात आणि म्हणून या दिवशी देव उठणी एकादशी असंही म्हटलं जातं. तर यावर्षी म्हणजेच 2025मध्ये कार्तिकी एकादशीची तिथी 2 दिवस येत असल्यामुळे अनेकांना प्रश्न पडतोय की हे व्रत नेमकी कोणत्या दिवशी करायचं आहे. तर पहा, ही एकादशी 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी संपेल. उदयतिथीप्रमाणे 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं आहे, कारण जी तिथी सूर्योदय पाहते तीच ग्राह्य धरली जाते. कॅलेंडरमध्ये भागवत धर्मांचं ध्वजचिन्ह ज्या दिवशी दिसतं तीच भागवत एकादशी असते. वारकरी आणि विष्णू भक्त या भागवत एकादशीचं पालन करतात. ज्यांना वैदिक आणि कर्मकांडाचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी म्हणजेच 1 नोव्हेंबर शनिवारी हे व्रत करतील. पण आपल्यासारखे विष्णू भक्त जे आहेत तर ते घरगुती पद्धतीने पूजा करतात, त्यांनी भागवत एकादशी म्हणजेच 2 नोव्हेंबरला व्रत करायचं आहे. तरीही तुम्ही देव उठणीच्या निमित्ताने 1 आणि 2 नोव्हेंबरला या दोन्ही दिवशी सेवा, पूजन आणि शुभ उपाय करू शकता. दोन्ही दिवस हे धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ आणि फलदायी मानले गेले आहेत. कार्तिकी एकादशी ही वर्षातली सर्वात मोठी आणि पुण्यदायी एकादशी आहे. या दिवशी व्रत केल्यास वर्षभरातील सर्व एकादशींचं पुण्यफळ मिळतं असं मानलं जातं. जसं आषाढी एकादशीला पंढरपूरची वारी निघते, त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशीच्या दिवशी सुद्धा लाखो भक्त पंढरपूरला जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी उपवास आणि पूजा करतात, ज्यामुळे भगवान विष्णूंचे विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलं आहे की देव उठणे एकादशीला केलेले उपाय आणि सेवा अतिशय प्रभावी ठरतात. तर आज मी तुम्हाला एक अत्यंत सोपा आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या दिवशी जर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा नक्की लावा. असा दिवा लावल्याने मुलांच्या आयुष्यातील अडथळे, संकट आणि विघ्न दूर होतात आणि त्यांना अभ्यासात, नोकरीत आणि जीवनामध्ये यश प्राप्त होतं.
तर हा दिवा कधी आणि कुठे लावायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही शनिवारी किंवा रविवारी म्हणजेच देव उठणी एकादशीच्या या दोन्ही पवित्र दिवसांपैकी कोणत्याही दिवशी करू शकता. जर तुम्ही हा उपाय शनिवारी करणार असाल तर शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी तो करायचा आहे. पण जर तुम्ही रविवारी हा उपाय करणार असाल तर रविवारी सकाळीच म्हणजे 8:30 वाजण्यापूर्वी हा उपाय करणं हे उत्तम ठरेल, कारण रविवारी संध्याकाळी एकादशीची तिथी संपते आणि त्यामुळे शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रविवारी सकाळी हा उपाय केल्यास त्याचा संपूर्ण फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर या दिवशी मुलांसाठी दिवा लावण्याला विशेष महत्त्व सांगितलं आहे, कारण दिवा म्हणजे ज्ञान, प्रकाश, सकारात्मकता आणि मंगलतेचं प्रतीक आहे. जसं दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे हा दिवा मुलांच्या आयुष्यातील अज्ञान, नकारात्मकता आणि अडचणी दूर करून त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि प्रगती घेऊन येतो. मुलांसाठी दिवा लावल्याने देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट आणि अडथळे हळूहळू नाहीसे होतात. प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं की त्यांची मुलं शिकून मोठी व्हावीत, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं आणि त्यांच्या आयुष्यात काहीच कमी पडू नये. पण कधी कधी असं होतं की मुलं कितीही अभ्यास करतात, कितीही प्रयत्न करतात, तरीही त्यांना अपेक्षित यश मिळत नाही. अभ्यासात मन लागत नाही, लक्षात राहत नाही, काही वेळा हट्टीपणा वाढतो किंवा आयुष्यात सतत काही ना काही अडथळे येतात. जर अशा गोष्टी तुमच्या मुलांच्या आयुष्यातही घडत असतील तर हा उपाय उद्या देव उठणी एकादशीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. हा उपाय मुलं आणि मुली दोघांसाठी समान प्रभावी आहे. जर तुमच्याकडे दोन मुलं असतील किंवा तुमची मुलं बाहेरगावी शिकत असतील तरी हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहे आणि म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता सर्वात आधी या उपायासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे, कारण त्यामुळे शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तुम्ही गंगाजल आणि हळद टाकू शकता आणि त्यानंतर स्वच्छ आणि पवित्र कपडे परिधान करून देवघरातल्या सर्व देवतांची विधिवत पूजा करा. जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक करा आणि जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं, गुळ, खोबरं किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न करा आणि विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करा. या सगळ्यानंतरच तुम्हाला हा दिवा लावण्याचा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 दिवा लागणार आहे. तो कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकता, मातीचा, स्टीलचा किंवा अगदी तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला 9 वातींची एकच मोठी वात अशी बनवायची आहे, म्हणजेच एकसारख्या 9 लांब कापसाच्या वाती एकत्र करून एक मोठी वात तयार करायची आहे आणि ती त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे, कारण मोहरीचं तेल नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल सुद्धा वापरू शकता. दोन्हीपैकी जे काही घरामध्ये उपलब्ध असेल तर ते सुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे हे दोन्हीही तेल नसेल तर तुम्ही देवघरात नियमित जे तेल दिवा लावण्यासाठी वापरता ते सुद्धा वापरू शकता. यानंतर एका स्वच्छ प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दिव्याची वात अशी ठेवायची आहे की ती भगवान विष्णूंकडे वळलेली असेल. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावायचा आहे. वातावरणामध्ये एक पवित्रता आणि प्रसन्नता निर्माण होईल. आता तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे स्तोत्र 16 वेळेला मनापासून म्हणायचं आहे आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर ती सेवा तुम्ही तुमच्या मुलांकडनं सुद्धा करून घेऊ शकता. कार्तिकी एकादशीच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण केल्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व अडथळे, संकट आणि नकारात्मकता दूर होते आणि त्यांच्या मार्गात शुभ संधी आणि प्रगती येते. स्तोत्र पठणानंतर एक तुळशीपत्र घ्या आणि ते आपल्या मुलांच्या हातात द्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करा. जर तुमच्या घरात भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर हे तुळशीपत्र अर्पण करा. त्यानंतर दोन्ही हात जोडून मनापासून प्रार्थना करा की मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होत आणि त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून यश मिळो. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी स्वतंत्र दिवा लावायचा आहे आणि जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आई किंवा वडिलांनी घरात हा उपाय आपल्या मुलांच्या नावाने केला तरी सुद्धा तितकाच प्रभावी ठरतो. सर्व पूजा आणि स्तोत्र पठण झाल्यानंतर देवघरात लावलेला दिवा तुळशीच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा मुलांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवा विझल्यानंतर त्यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकून त्यांना पेटवायचं आहे, म्हणजे ती वात तुम्हाला जाळायची आहे आणि त्याचा संपूर्ण धूर हा आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन सकारात्मक आणि पवित्र वातावरण घरामध्ये तयार होतं. तर हा उपाय अतिशय प्रभावी असून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या हितासाठी श्रद्धा आणि विश्वासाने तो करायचा आहे. जर तुमच्या घरात सूतक असेल तर हा उपाय करू नये आणि जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील वडील आणि मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर मंडळी, आजची ही माहिती तुमच्यासोबत शेअर केली कारण हा उपाय खरोखरच चमत्कारिक परिणाम देणार आहे. मनापासून श्रद्धेने केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच दिसतील. मुलांच्या जीवनात सुख, शांती, यश आणि प्रगती नक्कीच वाढेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.